दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा निमित्तानं परमसंत बलजीत सिंग महाराज यांच्या आशीर्वादाने व कृपेनं विश्वमानव रुहानी केंद्र, बिलाडी रोड, धुळे येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येत असते. धुळे जिल्ह्यातील भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सहभागी देखील होत असतात. यावेळेस ही गुरुपौर्णिमा निमित्तानं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात सहा ते सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. तत्पूर्वी विश्वमानव रुहानी केंद्रात सकाळी ध्यान, भजन, प्रोजेक्टद्वारे सत्संग आणि लंगर महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आयोजन करण्यात आला होता. यावेळी केंद्रातील कमिटीचे उमेश चौधरी यांनी पत्रकारांशी संवादात म्हटले आहे की, विश्व रुहानी मानव केंद्र हे परमसंत बलजीत सिंग महाराज यांच्या आदेशानुसार एक परोपकारी संस्था आहे, ज्यातून अनेक लोकहित व सामाजिक कामे केली जात असतात. या संस्थेच्या सुमारे पूर्ण भारतात दोनशे पंचावन्न शाखांपेक्षा जास्त शाखा आहेत. यातून विविध राज्यात, विविध शहरात मेडिकल कॅम्प, रक्तदान शिबिर, मूलभूत सुविधांचं वाटप करणे, अमरनाथ यात्रेत भाविकांसाठी दरवर्षी मेडिकल कॅम्प व या माध्यमातून हजारो भाविक लाभ घेत असतात व यापुढेही असेच धार्मिक व जनहित कार्यक्रम परमसंत बलजीत सिंग महाराज यांच्या आशीर्वादाने व कृपेने सुरू राहतील, असे मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.
विश्व मानव रुहानी केंद्र, नवानगर शाखा धुळे, स- पण अ, परमसंत बलजीत सिंहजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने व कृपाआशीर्वादाने सालाबादा सालाबादाप्रमाणे अ, धुळे मानव केंद्रावर अ, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येतो. सालाबादाप्रमाणेच आपण दरवर्षी ही अ, रक्तदान शिबिर हे आयोजन करण्यात येतं. दरवर्षाप्रमाणे जवळजवळ सत मागच्या वर्षी आमचं सत्तर जणांचं टार्गेट झालं होतं. त्यांचे सत्तर भाविकांनी रक्तदान केलं होतं. आजचा टार्गेट आमचा ठेवला आहे की आम्ही कमीत कमी शंभर जणांचं रक्तदान आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला देणार आहेत. तर आमची ही जी संस्था आहे विश्व मानव रुहानी केंद्र, ही एक आध्यात्मिक आणि एक चॅरिटेबल संस्था आहे. या चॅरिटेबल संस्थेच्या अंतर्गत आम्ही आता आठ आठ दिवसापूर्वीच पंढरपूर येथे मेडिकल कॅम्प लावण्यात आला होता. तिथे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार भाविकांनी त्या मेडिकल कॅम्पचा लाभ घेतला. त्याप्रमाणे सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी गडावर यावर्षी म्हणजे नवरात्री, चैत्र नवरात्री व अश्विन नवरात्री या नवरात्रीमध्ये जे भाविक पायी येतात त्या पावी पायी येणाऱ्या भाविकांना आपण लंगर आणि नंतर मेडिकल कॅम्प याचंही आयोजन केलं जातं. यावेळेस आपण रोज आपण जवळजवळ आठ ते दहा हजार जे भाविक होते त्यांना जेवणाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. असं ही आपले चार दिवसाची ही आपली यात्रा होती. त्या यात्रेच्या दरम्यानमध्ये आपण हे केलं होतं. याचप्रमाणे विश्व मानव रुहानी केंद्र जी आपलं नवानगर संस्था आहे, ही संस्थेने आपलं आता अमरनाथ येथे अमरनाथ येथेही मेडिकल कॅम्प सुरू केलेला आहे. हा पाच वर्षापासून हा मेडिकल कॅम्प सुरू केलेला आहे. जम्मू काश्मीर सरकारने आपल्याला त्याच्यासाठी एक आपल्याला प्रोत्साहित बी केलं होतं किंवा तुम्ही इथे मेडिकल कॅम्प लावा या हिशोबाने, तर आपण तिथेही मेडिकल कॅम्प लावला होता. तर बराडी मार्ग म्हणून एक तिथे आणि एक आपलं बालटाल अशा दोन ठिकाणी आपलं मेडिकल कॅम्प सुरू करण्यात येतं. त्यानंतर आता येणारं जे आपलं कावड यात्रा आहे, उज्जैन येथे कावड यात्रेसाठी कावड यात्रेकरूंसाठी कावड ठेवण्याची व्यवस्था व कावड यात्रिक जे पायी येतात त्यांना मलम वगैरे जे पाय वगैरे दाब दाबाय म्हणजे मॉलिश वगैरे करायचं सुद्धा तिथे आपल्याकडे ठेवलं आहे व त्या भाविकांसाठी जे यात्रेकरू त्यांना लंगर व महाप्रसादाचाही कार्यक्रम आपण आयोजित करण्यात होतो. त्यानंतर मणिमहेश आहे, पंचकैलास जेवढे या ठिकाणी जिथे जिथे कोणी पोचू शकत नाही तिथे आपली संस्था तिथे जाऊन सेवा देण्याचं कार्य करत असते. तर महाराजींचं हे जे कार्य आहे हे अतिशय जोमाने आणि पूर्ण भारतात चालू आहे. तसं भारतामध्ये दोनशे त्र्याहत्तर शाखा आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ छप्पन्न शाखा आहेत. या छप्पन्न शाखेंवर आपलं मानव केंद्राचं पूर्ण सेवा चालू असते. वर्षभरात आमचे जवळजवळ पाच ते सहा प्रोग्राम होतात आणि अशा मोठ्या भाविकांनी सगळी भाविकं आपल्या इथे येतात. आमचा एक मोठा प्रोग्राम जो असतो तो पिंपळनेर येथे, तिथे जवळजवळ दोन ते अडीच लाख संगत असते की तो फेब्रुवारीच्या कार्य फेब्रुवारीचा कार्यक्रम असतो. त्या फेब्रुवारीच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला प्रशासनाकडूनही खूप मोठी मदत मिळते.